आज मी तुमच्यासाठी 15 मिनिटात एकदम घट्ट दही कसं बनवायचं झटपट अशी एक ट्रिक घेऊन आलेली आहे. ही रेसिपी करायला सोपी आहे, एकदम तुमचं दही पाण्यासारखं होणार नाही. तुमच्याकडे कधी कधी वेळ नसतो दही लावण्यासाठी, तेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. या रेसिपीसाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे 1 कप दूध घ्यायचं आहे. हे मी मोठा कप दूध घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या इच्छानुसार, तुमच्या क्वांटिटीनुसार दही किती बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही दूध कमी जास्त करू शकता. आता आपल्याला घट्ट दही कसं बनवायचं 15 मिनिटात याच्यासाठी काही टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. हे जे आपण दूध घेतलेलं आहे ते पाण्यासारखं असं हे मी दूध घेतलेलं आहे. कधी कधी जेव्हा आपल्या घरी दूध येतं तेव्हा खूपच ते पातळ असतं, तेव्हा आपल्याला दही कसं लावायचं हे आज आपण बघणार आहोत. हे 1 कप जे दूध आहे ते आपल्याला सुरुवातीला उकळत ठेवायचं आहे. यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला पूर्णपणे घालवायचं आहे, जेणेकरून आपलं घट्ट दही तयार होईल. कधी कधी काय होतं, जेव्हा घरी दूध येतं तेव्हा दूधवालासुद्धा यामध्ये पाणी मिसळतो, त्यामुळे दूध खूपच पातळ होतं. आता हे दूध आपण उकळायला ठेवलेलं आहे. एका साईडला इथे आपल्याला मातीचं भांडं घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी 2 मातीची छोटी छोटी मडकी घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. तुमच्याकडे कुल्लड असेल किंवा असं छोटं मटकं असेल किंवा मोठं मटकं असेल तुम्ही ते घेऊ शकता. हे मटकं आपल्याला सगळ्यात आधी छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि ते वाळवून घ्यायचं आहे. याच्यानंतर इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा मुरवण घ्यायचं आहे, म्हणजेच दही घ्यायचं आहे. आणि हे जे मुरवण लावायचं जे दही आहे ते थोडंसं पातळ असेल तरीही चालेल, घट्टच घ्यावं असं काही नाही. सगळ्यात पहिल्यांदा हे जे आपण दही घेतलेलं आहे ते असं थोडंसं फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच यामधल्या ज्या गाठी आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी तुम्ही कधीही ट्राय करू शकता, जरी तयार होईल. इथे आपल्याला एक ब्रश घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा ब्रश नसेल तर तुम्ही हाताचासुद्धा वापर करू शकता. हे जे आपण दही म्हणजे जे आपण मुरवण घेतलेलं आहे ते फेटून घेतलेलं आहे, ते जे मुरवण आहे ते आपल्याला अशा प्रकारे त्या मुरवणमध्ये हा ब्रश बुडवून घ्यायचा आहे. आणि हे जे आपण छोटंसं मटकं घेतलेलं आहे त्या मटक्याला आपल्याला सगळ्या बाजूने ते लावून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा. हे का लावायचं, तर जर तुम्हाला एकदम घट्ट असं दही लावायचं असेल, तुमची इच्छा असेल की आपलं एकदम घट्ट दही तयार व्हावं, सो त्याच्यासाठी हे आपल्याला आतल्या बाजूने असं मुरवण लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असं छोट्या प्रकारचं मातीचं मटकं नसेल तर तुम्ही जर एखादं स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल. तर तुम्हाला प्रश्न पडेल की स्टीलच्या भांड्यालासुद्धा अशा प्रकारे मुरवण लावायचं का, तर नाही. हे आपण मातीचं मटकं घेतलेलं आहे, जेणेकरून हे पाणी आतल्या बाजूने शोषून घेईल, त्याच्यासाठी आपण हे लावलेलं आहे. जर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये लावत असाल तर अशा प्रकारे आतल्या बाजूने मुरवण नाही लावलं तरीही चालेल. आता हे जे आपण दूध उकळायला ठेवलेलं आहे तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं उकळलेलं आहे आणि ही जी वाफ वरती चाललेली आहे ती यामध्ये जे दुधातलं पाणी आहे ते त्याचं बाष्पीभवन होत आहे. सो अशा प्रकारे आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, दूध असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही. जर तुमचं जास्तच दूध पातळ असेल तर 5 ते 6 मिनिटे तुम्हाला लागू शकतात आणि जर तुमचं दूध मीडियम असेल तर तुम्हाला 2 ते 3 मिनिटातच हे जे तुमचं दूध आहे ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आता आपण गॅस बंद करायचा आहे, कारण दूध हे घट्ट झालेलं आहे आणि पाणी निघून गेलेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण जे मुरवण घेतलेलं आहे ते 1 चमचा या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बिलकुल चालू ठेवायचा नाही. गॅस जेव्हा बंद करता तुम्ही तेव्हाच तुम्हाला हे ॲड करायचं आहे आणि अशा प्रकारे ते मिसळवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दुधामध्ये एकजीव होईल. हे दूध आपल्याला थोडंसं थंड करायचं आहे, कोमट असं करायचं आहे. दूध जेव्हा तुमचं थंड होईल त्याच्यानंतर परत 1 चमचा आपल्याला मुरवण यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ते परत एकदा छान असं दूधसुद्धा तुम्हाला मिक्स करायचं आहे. ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती, कारण हे दही खूप छान असं घट्ट असं लागतं. तुम्ही याची कढी बनवू शकता किंवा त्या एखाद्या रेसिपीमध्ये सुद्धा मॅरिनेशनसाठी हे दही तुम्ही यूज करू शकता किंवा असंच खाल्लं तरीही चालेल, कारण मातीच्या भांड्यामधलं जे दही असतं त्याची चव खूप छान असते. सो जर तुमच्याकडे नसेल मातीचं भांडं तर तुम्ही दुसऱ्या भांड्यात लावलं तरीही चालेल. आता आपण जे मुरवण लावलेलं मडकं होतं ते तुम्हाला दिसत असेल बघा, जे दहीमध्ये पाणी होतं ते मडक्याने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला हे आता भांडं घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी या मडक्याने शोषून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चिनी मातीचं वगैरे भांडं असेल तुम्ही ते घेऊ शकता, पण मडक्याचं जर तुम्ही घेतलं तरीही चालेल. ही जे मी कप घेतलेला आहे जो तुम्हाला कुल्लड दिसत आहे हा चिनी मातीचा आहे. सो अशा चिनी मातीच्या भांड्याच्या जागी अशा प्रकारचं जर तुमच्याकडे मातीचं असेल तर तुम्ही ते घ्या, पण हे घेऊ नका कारण आपण हे कुकरमध्ये ठेवणार आहोत. सो त्याच्यासाठी चिनी मातीचं कोणतंही भांडं तुम्ही वापरू नका. मातीचं, स्टीलचं, जर्मलचं वापरलं तरीही चालेल. हे जे दूध आहे ते आता आपण या मडक्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला एक पेपर फॉईलचा तुकडा घ्यायचा आहे, जेणेकरून या पेपर फॉईलने जी आपण आत्ता याच्यामध्ये वाफ तयार होणार आहे, जो गरमपणा तयार होणार आहे तो बिलकुल बाहेर येणार नाही. त्याच्यासाठी आपण ही पेपर फॉईल यूज केलेली आहे, कारण जी काही गरमी आहे ती आतमध्येच राहिली जाईल आणि बाहेर येणार नाही आणि लगेच आपलं दही तयार होईल. याच्यासाठी आपण ही पेपर फॉईल लावलेली आहे. इथे आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो कुकर अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता, छोटा किंवा मोठा. त्यामध्ये फक्त तुमचं भांडं नीट बसलं पाहिजे याच्या प्रमाणात तुम्हाला तो कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे होलहोलवाली जर तुमच्याकडे जाळी असेल ती तुम्ही कुकरच्या तळाशी ठेवू शकता आणि जर नसेल तर तुम्ही एखादी डिश चपटी आकाराची ठेवली तरीही चालेल. तुम्हाला दिसत असेल बघा, पाणी आता उकळायला लागलेलं आहे. सो आपण जो मटका घेतलेला आहे दह्याचा दूध ओतलेला, तो मटका आपल्याला याच्या मध्यभागी ठेवायचा आहे.
आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकरचं जे झाकण असतं ते झाकण घ्यायचं आहे आणि ते झाकण आपल्याला यामध्ये लावून घ्यायचं आहे आणि शिट्टी काढायची आहे. इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, शिट्टी बिलकुल ठेवायची नाही आणि 15 मिनिटे मीडियम आचेवरती तुम्हाला हे असंच ठेवायचं आहे. 15 मिनिटे झाल्यानंतर आपल्याला हे 15 मिनिटानंतर थोडासा कुकर थंड होऊन द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला हे झाकण काढायचं आहे. अगोदर काढू नका, नाहीतर वाफ तुमच्या तोंडावरती येईल. सो त्याच्यासाठी थोडंसं तशीच वाफ यामध्ये शिल्लक आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. कुकरमधून तुम्ही ज्याला जेव्हा बाहेर काढता हे मटकं, त्याच्यानंतर तुम्हाला ते 10 ते 15 मिनिटासाठी थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतरच हे पेपर फॉईल याच्यावरची काढायची आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असं घट्ट दही तयार झालेलं आहे. आता आपण हे चमच्याच्या मदतीने काढणार आहोत. जर तुम्हाला थंड दही खायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा हे दही खाऊ शकता. तुम्हाला दिसत असेल बघा, एकदम पातळ पाण्यासारखे दुधाचं आपण हे घट्ट असं दही तयार केलेलं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. लसूण खायला नाक मुरडणारे सुद्धा ही रेसिपी नक्की आवडीने खातील, कारण इतकी टेस्टी ही लसूणाची रेसिपी तयार होते. ही रेसिपी करायला जास्त अवघड नाही आहे, सोपीच रेसिपी आहे आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. सगळ्यात पहिल्यांदा या रेसिपीसाठी आपल्याला इथे 2 चमचे लाल तिखट घ्यायचं आहे. हे लाल तिखट जे तुम्ही तुमच्या घरात वापरता ते घेऊ शकता. त्याच्यानंतर 3 ते 4 चमचे आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. ते छान मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला 4 लसणाचे कांदे घ्यायचे आहेत आणि ते छान प्रकारे सोलून घ्यायचे आहे, जेणेकरून त्या लसणाच्या कांद्यावरची जी एक्स्ट्रा साल असते ती आपल्याला सगळी काढून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला हे लसूण स्वच्छ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून रेसिपी करायला आपल्याला सोपं होईल. त्याच्यानंतर एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे 4 लसणाचे कांदे घालायचे आहेत. याच्यानंतर 2 ग्लास आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि हे बाऊलमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून असा बाऊल तुम्हाला घ्यायचा आहे की पाणी ओतल्यानंतर लसूण छान प्रकारे त्यामध्ये डीप झाला पाहिजे. जर तुमचा लसूण वरती तरंगत असेल तर तुम्ही अशा प्रकारे झाकण ठेवू शकता, जेणेकरून ते लसूण पाण्याखालती राहतील. त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर तुम्हाला ते लसूण थोडासा नरम झालेला असेल, जेणेकरून आपल्याला रेसिपी करायला सोपं जाईल. सो अशा प्रकारे लसूण आपल्याला थोडासा नरम करून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. याच्यानंतर एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता, जे तुम्ही रोज खातात ते तेल घेऊ शकता. त्याच्यानंतर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि ते जे आपण लसूण घेतले होते ते यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. मीडियम आचेवरती तुम्हाला हे लसूण यामध्ये फ्राय करायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील.
लसूण हे आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी अशी ही भाजी आहे. लसूण जर तुम्ही जास्त खाल्लात तर तुमचं रक्त जाड होत नाही, कोलेस्ट्रॉल तुम्हाला वाढत नाही. सो ही लसणाची रेसिपी तुम्ही महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा करून खाल्ली तरीही चालेल. आणि ज्या लोकांना लसूण आवडत नाही ते सुद्धा ही रेसिपी आवडीने खातील, इतकी टेस्टी आणि चविष्ट ही रेसिपी तयार होते. सो हे लसूण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत मिडियम आचेवरती. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे, जास्त एकदम करपवायचे नाहीत. थोडेसे जे गोल्डन ब्राऊन होतील ते तुम्हाला पहिल्यांदा काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेले नंतर तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. कारण जेव्हा तुम्ही बारीक मोठे लसूण घेता तेव्हा बारका लसूण आधी फ्राय होतो, सो तुम्ही तो काढून घ्यायचा आहे, जास्त फ्राय करायचा नाही. आणि राहिलेले जे मोठे लसूण आहे ते थोड्या वेळाने तुम्ही काढू शकता, जेणेकरून ते सुद्धा छान असे भाजले जातील. सो अशा प्रकारे हे आपण इथे लसूण असेल त्यांच्यानुसार तुम्ही लसणाची क्वांटिटी कमी किंवा जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथे आपल्याला 2 चमचे रेड चिली पावडर घ्यायची आहे, म्हणजेच लाल तिखट जे आपण घरामध्ये रेग्युलर खातो. त्याच्यानंतर 1 ते 2 चमचे आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तुम्ही अर्धा कपसुद्धा पाणी घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे आणि छान असं एक लिक्विड तयार झालं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. तुम्ही 2 चमचेसुद्धा यूज करू शकता. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर आवडत असेल तर तुम्ही जास्तचा घेतला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करताना लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे. जर तुमच्या यामध्ये गाठी तयार होत असतील तर तुम्ही चमच्याच्या मदतीने फोडू शकता किंवा हाताच्या मदतीने फोडलं तरीही चालेल. याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्याच्यानंतर परत हे मिश्रण एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले एकजीव होतील. अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट जे आपण यामध्ये घातलेलं आहे त्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपण ज्या कढईमध्ये लसूण फ्राय केला होता त्याच कढईमध्ये आपल्याला ही रेसिपी करायची आहे. जे एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तेल 1 ते 2 चमचे तेल यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून ते फ्राय करून घ्यायचं आहे. जेव्हा लसणाच्या पाकळ्या फ्राय होतील त्याच्यानंतर तुम्हाला एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. तुम्ही जाडसर चिरूनसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला जाडसर आवडत असेल तुम्ही तसा कांदा वापरला तरीही चालेल. कांदा आपल्याला या तेलामध्ये लालसर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सो अशा प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
लहान मुलांना जर कांदा लगेच फ्राय होत नसेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर एक जाडसर चिरलेला आपल्याला बटाटा याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा कच्चा बटाटाच घेतलेला आहे, उकडलेला नाही. जर तुम्हाला कच्चा बटाटा आवडत नसेल, काही काही जणांना कच्चा बटाटा आवडत नाही, तर तुम्ही इथे उकडलेला बटाटा वापरला तरीही चालेल. बटाटा आपल्याला थोडासा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सगळ्या बाजूने थोडासा क्रिस्पी होईल. त्याच्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे सगळे मसाले आहेत ते या बटाट्याला लागले जातील. अशा प्रकारे तुम्ही हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं 1 ते 2 मिनिटे बारीक आचेवरती आपल्याला थोडंसं हे शिजून द्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा कप यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. साधं पाणी घातलं तरीही चालेल किंवा तुम्ही कोमट थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर आणि थोडीशी याला आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. जेव्हा यामधले बटाटे शिजले जातील अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे शिजल्यानंतर तुम्हाला पुढची रेसिपी करायची आहे. एकदा बटाटे शिजले की तुम्हाला त्याच्यानंतर आपण जो लसूण फ्राय करून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. जर तुम्ही उकडलेला बटाटा घातला असेल तर तुम्ही लगेच हे जे लसूण आहे ते घालू शकता, कारण बटाटा आधीच शिजलेला असतो. सो अशा प्रकारे आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्या, जेणेकरून हे जे मसाले आहेत ते लसणाचे सगळ्या पाकळ्यांना लागले जातील आणि आतपर्यंत हा जो मसाला आहे तो शिरला जाईल. अशा प्रकारे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर थोडंसं त्याला 1 ते 2 मिनिटे शिजून द्यायचं आहे बारीक आचेवरती, एकदम मोठा गॅस करायचा नाही. त्याच्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी ओतायचं आहे, जेणेकरून हा जो लसूण आपण यामध्ये घातलेला आहे तो छान असा शिजला पाहिजे, जेणेकरून याची टेस्ट खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाल्ली तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला भाकरी आवडत असेल तुम्ही त्या एकदा का लसूण शिजला की त्याच्यानंतर तुम्ही ही रेसिपी सर्व करू शकता. ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिली मेंबर्सना खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. चला तर मग बाय.